शिक्षणाचे महत्त्व समजले तर भविष्य उज्ज्वल होईल, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ. महिला सक्षमीकरणासाठी उज्ज्वल सेवाभावी संस्थेचा पुढाकार, हिरकणी पुरस्काराने कर्तबगार महिलांचा गौरव. तरुणांनी ध्येयप्राप्तीसाठी डोळ्यासमोर टार्गेट ठेवलं पाहिजे, त्याशिवाय कोणतेच यश गाठता येत नाही. त्यासाठी प्रत्येकाला शिक्षणाचे महत्त्व कळाले पाहिजे, तरच भविष्य उज्ज्वल होईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले. जालना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने महिला सक्षमीकरण अभियान अंतर्गत हिरकणी महोत्सव आयोजित केले होते. यावेळी उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी बोलत होते. दरम्यान व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर राजकुमार म्हस्के, प्रमुख पाहुणे म्हणून जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, शाहीर आप्पासाहेब उगले, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे प्राध्यापक बापूराव बनसोडे, संस्थेच्या अध्यक्षा सौ करुणा अच्युत मोरे यांची उपस्थिती होती. राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आणि सामाजिक उपक्रमात सहभाग घेणाऱ्या कर्तबगार महिलांचा हिरकणी पुरस्काराने गौरव करण्यात आला. राज्यातील शाळकरी मुली आणि महिलांवर होणारे बलात्कार आणि छेडछाडीच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी हिरकणी सुरक्षा अभियान सुरू करण्यात आले असून त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी मोफत ड्रायव्हिंग आणि स्वरक्षण प्रशिक्षणासाठी लाभार्थी महिला आणि मुलींची लकी ड्रॉ पद्धतीने निवड करण्यात आली. तत्पूर्वी उपस्थित महिलांना दामिनी पथकाच्या टीमकडून स्वसंरक्षण आणि निर्भीडपणे अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी पुढे येण्याचे आवाहन केले. त्यानंतर महिला व बाल कल्याण विभागाच्या अंतर्गत महिलांसाठी सुरू असलेल्या वन स्टॉप सेंटरच्या प्रकल्प प्रमुख वनिता पिंपळे यांनी अत्याचार पीडित किंवा अडचणीच्या काळात महिलांसाठी असलेल्या योजनेची माहिती दिली. तसेच महिला व बालकल्याण विभागाचे इंगळे यांनी एकल पालकत्व, लेक लाडकी, बाल संगोपन यासह विविध योजनेची माहिती देत अर्जही उपलब्ध करून दिले. तर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून स्थानिक गुन्हे शाखेचे संजय सोनवणे यांनी मुलींना स्वसंरक्षण, सायबर सुरक्षा आणि महिला सुरक्षेच्या संदर्भात मार्गदर्शन केले. त्यानंतर महिलांसाठी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांनी पैठणी, चांदीचं नाणं, रोख रक्कम असे विविध बक्षिसे जिंकून आनंदोत्सव साजरा केला. तर शाहीर शाहीर रामानंद उगले यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी आपल्या भाषणातून महिला सक्षमीकरणाच्या संदर्भात मार्गदर्शन केले. मराठवाड्यात महिला सक्षमीकरणाची अत्यंत गरज असून अनेकांच्या मानसिकतेत बदल करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सक्रियपणे काम करत आहे. मराठवाड्यात महिलांच्या बाबतीत कमी असलेले लिंग गुणोत्तर, मुलीचे शिक्षण, लग्नाचे वय, मुलीचे घरातील तसेच समाजातील स्थान काम करण्याच्या ठिकाणचे स्थान, प्रॉपर्टीमध्ये स्थान यावर काम झाले पाहिजे. सामाजिक विचार करून महिला आपल्या प्रॉपर्टीवरील हक्क सोडून देतात, परंतु तिने जर प्रॉपर्टी मागितली तर घरात वाद सुरू होतात. दोन मुला-मुलीतील भेदही पाहायला मिळतात. कुणाला किती शिकवायचं हे त्या कुटुंबाच्या मानसिकतेवर अवलंबून असते. मुलीला काहीही शिक्षण भेटले तरी छान म्हणून पुढे घेऊन जातात, मात्र मुलाच्या अनुषंगाने त्याला हवं ते जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत रिपीट प्रयत्न करायला सांगतात. त्याच्यासाठी घर गहाण ठेवण्याची तयारी देखील असते. त्यामुळे त्यांच्या मानसिकता बदलण्यासाठी शासन प्रयत्न करत असले तरी त्या संस्थांचा महत्त्वाचा रोल आहे, असेही जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितले. दरम्यान हिरकणी सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून मुली आणि महिलांना स्वरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. लोकसहभागाच्या माध्यमातून शंभर मुलींना मोफत ड्रायव्हिंग प्रशिक्षण देऊन महिला वाहन चालक तयार करण्याचे काम हाती घेण्यात आले. त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते चिठ्ठी काढून लकी ड्रॉ पद्धतीने सुरू करण्यात आला. यावेळी चिठ्ठी काढून काही मुलींची चारचाकी वाहन चालक प्रशिक्षणासाठी मुलींची निवड करण्यात आली. शाळकरी मुलीवर आणि टॅक्सी चालकाकडून महिलांवर होणारे बलात्कार कमी करण्यासाठी महिला ड्रायव्हर घडविण्यात येत आहेत. त्यासाठी मुलींना आणि महिलांना मोफत चारचाकी वाहन प्रशिक्षण देऊन त्यांना स्वरक्षणाचे प्रशिक्षणही देण्यात येत आहे.
लास्ट दहा सेकंद. हात लावायचा नाहीये रबर बँडला. स्टॉप, स्टॉप. मॅडम, नाव काय तुमचं एकदा सांगा मला. मी काय सांगितलं होतं की रबरला टच करून इकडे कुणीही जाणार नाहीये. मी परत परत सूचना देत होते, ब्राऊन ड्रेस वाला मॅडम, ब्राऊन ड्रेस वाला मॅडम. मॅडम रबर पकडूनच पुढे जात होता, तरी पण त्यांचे दोन रबर आपण आउट केलेले केले ना, हा खाली टाकून दिले. त्यांनी पण ऐकलं, त्यांना कळत होतं माझी सूचना, पण यांना इकडे ते त्यांच्याच याच्यात होता की नाही आपल्याला जिंकायचंच आहे. सूचनेचं लक्ष द्या, कारण की परत परत वेळ गेल्यावर येत नाही. त्यांचे दोन रबर कारण त्यामुळे आउट झालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट तीन जणी. आता आपण गेम चेंज करणार आहोत. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
मयूर.
तळ्यात, तळ्यात.
जेवण केलं ना मॅडम? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. हुशार झाल्यात आता त्या. तुम्ही इकडे इकडे का जाताय? त्यांना जागा द्या. हा, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आउट. नेक्स्ट राऊंड. बाजू बाजूला सरकायचंय. ओके, आता ट्विस्ट ठेवूयात. मळ्यात म्हणलं की समोर यायचंय, तळ्यात म्हणलं की मागे जायचंय. तळ्यात बोलले की मागे जायचंय. ओके, मळ्यात बोलले की समोर. तळ्यात, तिथंच थांब. तळ्यात बोलली मी, तळ्यात. तुम्ही दोघे आउट झालेले आहेत. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. कन्फ्युज झालं परत. मळ्यात. दोघी जणी आउट. मळ्यात बोलली मी, मळ्यात. तुम्ही मागेच थांबल्या होत्या. आउट. दोघी जणी आउट झालेले आहेत. मी मळ्यात बोललीये, जेव्हा तळ्यात बोलेल तर तुम्ही दोघी जणी आउट झालेले आहेत. हा, दोघी जणी तुम्ही लेट आलेले आहेत समोर. बाकीच्या तिघींमध्ये आता पुढचा गेम घेणार आहे, ठीक आहे? हा, तुम्ही दोघीच. हा, त्यांना तरी पण कन्फ्युज होतंय की कोणच आउट झाले. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. सांगा त्यांना कोण आउट झालंय. दोघी जणी पुन्हा कन्फ्युज झाले. बोर होतंय, काय होतंय, कसं वाटतंय नेमकं? प्रोग्राम कसा वाटला आम्हाला ते सांग.
बोर नाही होत, छान वाटलं, पण मगाशी पळ पळ थकले.
यांची व्यवस्था करा, एनर्जी ड्रिंक वगैरे. जर मारवाडी लँग्वेज होती, मारवाडी भाषेमध्ये त्यांनी इतकं छान उखाणा घेतलाय, पण मला अर्थ मला तरी नाही कळला. अच्छा, त्यांचं नाव कृष्ण आहे म्हणून त्यांनी असा उखाणा घेतलेला आहे. ओके, आम्हाला कळलेलं आहे, पण बघूयात जर पैठणी जिंकली तर आम्ही सरांना कॉल करून इन्फॉर्म करू की तुम्हीच पैठणी जिंकलेली. सर कुठे? प्रॉपर जालन्याचे. ओके, इकडे कोण झाला रेडी उखाणा?
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून.
दुसरा येत नाही का? प्रत्येक मागच्या प्रोग्रामला पण अर्ध्या महिलांनी महादेव, गणेश सगळं.
बरं, विश्वामित्राने मोहिले विश्व अ, मेनकाने मोहिले विश्वामित्र तपस्वी, राजेशच्या संसारात झाले मी यशस्वी.
क्या बात आहे. टाळ्यांचा आवाज येत नाहीये सगळ्यांना. आपण जेवणाची व्यवस्था केली होती तरी सुद्धा टाळ्यांचा आवाज येत नाहीये.
छान दिसताय.
साडी कोणी घेतली? तुम्हीच घेतली का? बरं, मिस्टर देत नाहीत गिफ्ट? तुम्हीच घेतलेली. ओके, नाव सांगा.
कीर्ती चव्हाण.
ओके, उखाणा घेणार?
काळी पोत मण्याची, एक दाणी सोन्याची, दीपक राजाने राणी केली स्वातंत्र्य मनाची.
क्या बात आहे. एकदा जरा टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ द्या इतक्या छान उखाणासाठी. बरं, तिघी बहिणी कोण कोण आहे? सख्या बहिणीत ना तुम्ही? कोण जास्त भांडण करतं तुमच्या तिघींमध्ये? त्यांनी स्वतःच मान्य केलं मीच करते म्हणून. आणि एकदम असं ऐकून कोण घेतं? म्हणजे तुम्ही समजूतदार आहेत. अच्छा, उलट मोठी बहीण तर स्ट्रिक्ट असते ना. मोठी बहीण तर एकदम असं तोरा गाजवते. तुम्ही कसं काय समजून घेता? अच्छा, आईसारखी असते म्हणून ते समजून घेते. मा- माझी मोठी बहीण चिडते मला सगळ्यात जास्त. मीच सगळ्यांचं ऐकते. हा.
कीर्ती नरवंडे माझं नाव आहे. उखाणा: बारीक मोती घरभर पसरले, किरण रावासाठी माहेर विसरले.
खरंच विसरल्या का? नाही, विसरू नका, माहेर विसरू नका. माहेर लक्षात ठेवा, विसरू वगैरे नका. ओके. हा, मी बोलायला लावते. त्यांनी तुम्हाला पुढे केलं की नाही, यांचं यांना उखाणा घ्या- घ्यावाच ला- लागेल म्हणून.
काला हत्ती, संतोषराव मेरे जीवन साथी.
वा, नवीनच उखाणा ऐकला मी हा, पहिल्यांदाच ऐकला. बडा बडा जंगल, हा, आणि जीवनसाथी. बरं, छान आहे, शॉर्टकट. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट आपला फायनल राऊंड साठी आपण हा गेम खेळणार आहे, तर थोडं डिस्टन्स ठेवायचं आहे. लाल साडी, रस्त्यात कुणी फुगवणार नाहीये. तिथे गेल्यावरच बलून फोडायचा आहे. रस्त्यात कुणीही बलून फुगवणार नाही. तिथे गेल्यावरच बलून फोडायचा आहे. जरा टाळ्या होऊन जाऊ दे एकदा जोरदार. लास्ट पाच सेकंड. Stop stop stop. काय झालं होतं इकडे? तुमचा बलून मध्ये गेल्यानंतर तिथेच. हा, नाही, मी बघितलं, त्या खूप लॉयल होत्या, त्या तिथून मग परत आल्या रिटर्न.
त्यांनी तिथे जाऊन दिला नाहीये फोन, माझं लक्ष होतं. हा, बघूया आता काउंट्स किती झालेत कोणाचे, सांगायचं नाहीये. ओके, लास्ट नंबर यायचा बाकी होता. हा, तुम्ही इकडे थांबायचं. Six count. आपण एकच फायनल होम मिनिस्टर एकच पैठणी देणार आहे आपण, सहा जण नाही देणार आहे. तर सहा बलून ज्यांनी कलेक्ट केलेले आहे अशा कीर्ती मॅडम, कीर्ती चव्हाण मॅडम ना, त्यांना विश्वासच बसत नाहीये, त्या तिथेच थांबून त्यांना वाटतं की नाव त्या कन्फ्युज झालं की माझंच नाव आहे का नक्की. नाही, कीर्ती चव्हाण मॅडम तुम्हीच आहेत ना? तर कीर्ती चव्हाण मॅडम यांनी सहा बलून्स कलेक्ट करून हा फायनल राऊंड जिंकलेला आहे. तर एकदा जोरदार टाळ्या कीर्ती मॅडम साठी. होम मिनिस्टर च्या फायनल राऊंडच्या विजेता अर्थातच पैठणीच्या मानकरी कीर्ती चव्हाण मॅडम ठरलेल्या आहेत. तर जरा एकदा जोरदार टाळ्या, नाराज नाही व्हायचे, जरा जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. सगळ्यांनी खूप छान परफॉर्म केलेला आहे. तर मिस्टर कुठे? हा, यांच्या मिस्टरांना आपण एकदा फोन लावूया, त्यांना जास्त उत्सुकता लागली सगळ्यांना. हा, लावू शकतो ना, रिझन नाही द्यायचं. बघूया उचलतात का अगोदर. ओके, हा, फुल आवाज करून त्यांच्या अगोदरच डिमांड, फुल आवाज करा. हा,
काय पाहिजे?
हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलताय?
हा, कीर्ती बोलते मी.
हॅलो.
हा, कीर्ती बोलते म्हटलं मी.
हा, बोल.
हा, हो. हा, हॅलो, मी कार्यक्रमाला आले होते ना होम मिनिस्टरच्या, तर तिथे नंबर आला माझा.
हा.
विनर आहे मी, विनर आहे पैठणीची.
हो का? छान छान छान.
हो.
बरं, मग आता कसं मग? नाही म्हणजे फोन झाला का बक्षीस समारंभ का घ्यायला यायचं काय?
नाही नाही, माईकवर आहे फोन, अ, तुम्हाला लावायला सांगितलं.
नाही, आलं आलं लक्षात माझ्या. तर मग म्हटलं अभिनंदन. मी नेमकं घराकडे वळलो इथे, नेमकंच माळीपुरातच आहे ना.
या मग या.
कुठे येऊ?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, टाउन हॉल.
माळीपुरातच आलो नेमकंच मी. मुलांच्या दुकानात आलो. हा, ठीक.
या मग.
क्या बात आहे, इतकं प्रेम आहे त्यांचं, घ्यायला सुद्धा येत आहे ते आता. तर खूप खूप अभिनंदन कीर्ती मॅडम. तर अ, पैठणीच्या मानकरी ठरलेल्या आहेत कीर्ती चव्हाण मॅडम. तर मी अ, काय नाव मॅडम, अ, आशा सौ आशा पवार मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सुंदर अशा ह्या पैठणीच्या मानकरी कीर्ती चव्हाण मॅडम यांना पैठणी द्यावी. Music please.
जरा टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ द्या, आवाज येत नाहीये. क्या बात आहे. सुंदर अशी चंद्रकोर पैठणी त्यांना आपण आज दिलेली आहे. पैठणीच्या मानकरी. खूप सुंदर असं त्यांनी गेम खेळला आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम.
अ, मी आज फर्स्ट टाइम आले या प्रोग्रामला. करुणा मोरे मॅडम माझी मैत्रीण आहे. अ, मी आज फर्स्ट टाइम आले या कार्यक्रमाला. अ, करुणा मोरे मॅडम माझ्या मैत्रीण आहे आणि त्यांनी मला सहज सुचवले की या तुम्ही आमचा कार्यक्रम बघायला. ठीक आहे म्हटलं. मला असं वाटलं पण नव्हतं, मी विचार पण नव्हता केला की मी कार्यक्रम खेळेल किंवा विनर होईल म्हणून.
त्या म्हणतात की बाबा तुम्ही पैठणीचा एक नंबर काढला, चांदीचं नाणं नाही दिलं आम्हाला.
मी असंच आनंद म्हणून अ, खेळ खेळा, मला खूप आवड आहे पहिल्यापासून खेळायची आणि मला आता खूप छान वाटतंय.
आमचे तीन नंबर काढा, तीन नंबर काढा म्हणतात. त्यानंतर तीन नंबर निघाला पाहिजे, तुम्ही एकच काढला.
जस मला अशी फिलिंग आली जसं काही मी झी मराठीवरील <laughs> पैठणी जिंकलेली आहे. इतकं छान वाटत आहे मला आणि छान कार्यक्रम घेतला, छान उपक्रम घेतला. अशी तुमची अं, उ- उत्तरोत्तर प्रगती होत राहो ही तुमच्या तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. Thank you.
आदेश बांदेकरच्या प्रोग्राम मध्ये आल्यासारखंच वाटतंय, पण आदेश बांदेकरच्या प्रोग्राम मध्ये त्यांचे मिस्टर उचलून घेतात पैठणी जिंकल्यावर. तर आमची अशी इच्छा आहे सर, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या या कपलसाठी. डोसा नूडल्स, ठीक आहे, एक एक जणींच घेणार आहे. तर बघूया थर्टी सेकंड्स मध्ये ज्या पण महिला म्हणजे तुमच्यापैकी ज्या Poonam Narvaiye madam ready, dialogue perfect perfect जमलं पाहिजे. इडलीला इडलीच झाली पाहिजे, डोसाला डोसाच झाला पाहिजे, नूडल्सला परफेक्टली नूडल्स वाटले पाहिजे. ओके रेडी, काउंट करूयात सगळेजण. वन टू, आवाज कमी ठेवसाल, आवाज ऐकू आला पाहिजे.
Idli dosa noodles, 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 idli dosa noodles.
Stop stop.
Perfectly करायचंय. इडली आवाज. Start. Idli dosa noodles, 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 idli dosa.
Noodles, idli dosa noodles, idli dosa noodles, idli dosa noodles.
Idli dosa noodles, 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 idli idli dosa noodles, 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 idli dosa.
Idli dosa noodle, idli dosa noodle, idli dosa noodle, idli idli dosa noodle, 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 idli dosa noodle.
Music लावा प्लीज.
कोण आहे बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा.
नक्की मजा आली.
एक मी तर म्हणते दर महिन्याला असले कार्यक्रम ठेवा.
नक्की ठेवूया. जर तुमचा सगळ्या महिलांचा असाच जर आम्हाला प्रतिसाद असेल तर प्रत्येक महिन्याला आपण हिरकणीचा हा कार्यक्रम आहे त्याचं आयोजन करूयात आणि अशीच धमाल मस्ती करत राहूयात. बहिणी कुठे आहेत तुमच्या? दोघी जणी कुठे गेल्या? आनंद झाला ना? हा, त्यांच्या घरी पण ठेवायला द्या आठ आठ दिवस नाणं.
कोण आहे बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
खरं तर तिघी बहिणी सुद्धा खूप छान खेळल्या. त्यांच्या दुसऱ्या ज्या बहीण आहेत त्यांनी चांदीचं नाणं पटकावलं आणि तुम्ही पारितोषिक रोख रक्कम. तर कसं वाटतंय? मजा आली खेळायला? कसं वाटतंय?
खेळायला पण मजा आली, माहिती पण खूप भेटली आम्हाला इथे येऊन. आणि खरं म्हणजे तर मला हा कार्ड जेव्हा रात्री मला मी पाहिला तर मी सरांना पहिले फोन लावला तर सर यासाठी काही एंट्री फीस वगैरे आहे का, म्हणजे आम्ही एंट्री फीस वगैरे घेऊन येतो, आम्हाला माहीत नव्हतं ना हे कार्यक्रम, पहिल्यांदाच आलोय आम्ही. आणि सर म्हणे नाही तुम्ही एकदा या म्हणजे तुम्हाला कळेल म्हणे, एंट्री फीस वगैरे काहीच नाही. आणि कार्यक्रमानंतर माझी भेट घ्या, मला सांगा म्हणे कसं वाटलं कसं नाही कार्यक्रम, म्हटलं नक्कीच सांगू सर. आणि खरंच सर जेवढं विचार केला होता त्यापेक्षा खूप खूप छान झाला कार्यक्रम. आम्ही सकाळपासून आलेलो आहे, लहान बाळ आहे आमच्यासोबत, तरी आमची काही जायची इच्छा नव्हती इथून.
या ठिकाणावरून पहिली भाग्यवान विजेती. एक मिनिट बाळा. हा, ओके ओके, काढ काढ काढ.
हा थांब, हातातच ठेव, थांब.
एकच एकच.
ए थांब रे, थांब. बरं हात काढ. ए थांब थांब थांब, दोन मिनिटं. बघा, अं, ही चिठ्ठी काढलेली, नियम ऐका. चिठ्ठी निघालेली महिला जर सभागृहात बसलेली असेल तरच भेटेल. तुम्ही बाहेर जरी गेले आणि आत्ता आले म्हटलात तरी बाद, कारण इथं जे बसलेले आहेत त्यांची आम्हाला किंमत आहे, बाहेर गेलेल्याला किंमत नाही. रेखा समाधान घोरपडे आहेत का? नाही. चला दुसरे काढा. म्हणजे ही बाद झालेली चिठ्ठी आहे. शिल्पा पाचगे आहे काहीतरी, मंठा चौफुले आहे का? नाही. घे दुसरी. सुनीता भाले, सुनीता भाले आहेत. अरे वा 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 वा. पहिले पैठणी पुरस्कार, म्हणजे वेळ दिला ना आता फळ मिळतं, आणि ते फळ मिळालं तर बळ मिळतं. यावर कोविड पासून आम्ही त्यांचा अभ्यास करत होतो, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचा गुणगौरव होणं भूषणावह आहे. बघून घ्या.
पदरावरती सरदारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ काढून भेट देऊया नवा.
या ठिकाणी एक गडी बाद कलर
बाजूला बाजूला.
दाभाडकर मॅडम आहेत का?
नाही.
नाही. जेवणाच्या कुपन सगळं टाकून दिलं आपण ते कुपन. वनिता साळवे,
नाही.
साळवे नाही. बाद.
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे
क्लॅप करायचे सगळ्यांनी, जरा जोरदार आवाज आला पाहिजे टाळ्यांचा.
देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी. दिल पर है दिलकश है दिलदार नजारे हैं, आज ज़मीं पर उतरे कितने सितारे हैं. अकलो होश नमीदानम, हम हैं दिल है और जानम.